नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यामध्ये शिपाई व हमाल या पदासाठी भरती निघालेली होती, याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई व हमाल या पदाकरिता 21 मार्चला जाहिरात आलेली होती आणि या जाहिरातीला अनुसरून 3888 विद्यार्थ्यांची निवड हे लेखी परीक्षेसाठी करण्यात आलेली होती. लक्षात ठेवायचं, 3888 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे लेखीसाठी. यामध्ये जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले होते आणि त्यामध्ये 7,500 विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाठवलेले होते आणि त्या 7,500पैकी 3888 विद्यार्थी यांनी लेखीसाठी निवडलेले आहेत. तर मित्रांनो, आता जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल, 3888 या यादीमध्ये असेल, तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. तर बघा, तर उच्च न्यायालय मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 28 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीनुसार उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवरील शिपाई किंवा हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र झालेल्या 3888 उमेदवारांना असे सूचित करण्यात येत आहे की त्यांनी शिपाई किंवा हमाल पदाची जाहिरात दिनांक 21 मार्च 2023मध्ये नमूद केल्याप्रमाणे 5 एप्रिल ते 15 एप्रिल, लक्षात ठेवायचं मित्रांनो, 5 एप्रिल ते 15 एप्रिल या दरम्यान तुम्हाला परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. 125 रुपये जे विद्यार्थी म्हणत होते की आम्हाला हे 125 रुपये फी केव्हा भरावे लागेल, तर मित्रांनो याचा दिनांक जाहीर करण्यात आलेला असून तुम्हाला ते 5 एप्रिल ते 15 एप्रिलच्या दरम्यान ते भरता येणार आहे. म्हणजे 15 एप्रिल याची अंतिम तारीख असणार आहे. 15 एप्रिल सायंकाळी 5च्या आतच तुम्ही आपले एक्झाम शुल्क हे भरून टाकायचे. जे एक्झाम शुल्क आहे हे तुम्हाला SBI कलेक्टच्या माध्यमातून भरावे लागणार आहे. ठीक आहे, SBI collect State Bank of India मार्फत फक्त ऑनलाईन पद्धतीने जमा करावे. तर बघा, SBI collect या ठिकाणी म्हटलेलं आहे 5 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजतापासून ही लिंक उपलब्ध केल्या जाईल तुम्हाला एक्झाम शुल्क भरण्यासाठी आणि याची अंतिम तारीख असणार आहे 15 एप्रिल सायंकाळी 5 वाजता. ठीक आहे, 15 एप्रिल सायंकाळी 5च्या आत तुम्ही आपले एक्झाम शुल्क भरून टाकायचे. 15 एप्रिल सायंकाळी 5 वाजेपर्यंत याची अंतिम तारीख ठेवण्यात आलेली आहे. इतर कोणत्याही मार्गाने शुल्क स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. नमूद केलेल्या कालावधीत शुल्क न भरल्यास उमेदवारास कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही व त्याची तिची उमेदवारी सदर पदाकरिता रद्द ठरविण्यात येईल. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला आता हे 125 रुपये फी भरावी लागणार आहे. 5 एप्रिल सकाळी 11 वाजतापासून तर 15 एप्रिल सायंकाळी 5च्या दरम्यान तुम्ही आपली ही एक्झाम शुल्क भरायची आहे. आता SBI कलेक्टच्या माध्यमातून तुम्हाला ही एक्झाम शुल्क भरावे लागेल आणि उद्या ही लिंक तुम्हाला उपलब्ध केल्या जाईल सकाळी 11 वाजता. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे 3888 या यादीमध्ये विद्यार्थ्याचं नाव आहे त्यांनाच हे 125 रुपये भरावे लागणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर ही व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर हे तुम्हाला संपूर्ण माहिती लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, आता मित्रांनो एक्झाम शुल्क भरल्यानंतर तुमची एक्झाम केव्हा होणार आहे याची तारीख पण जाहीर केल्या जाणार आहे. त्याबाबत अपडेट आली की याबाबतचा व्हिडिओ मी बनवणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.